नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. हा प्रश्न विचारण्याची संधी एकदा त्यांच्यासमोर चालत आली. महर्षी याज्ञवल्क्यांचे आगमन एकदा प्रयागला झाले. त्यांना भेटायला आलेले सगळी लोकं निघून गेल्यावर भरद्वाजांनी त्यांना एकांतात विचारले, गुरुदेव, माझ्यापुढे असा एक प्रश्न पडतो की भगवान श्रीराम नेमके काय आहेत? ते साक्षात परब्रह्म आहेत की दशरथाचा पुत्र असलेले मनुष्य आहेत? कितीतरी दिवसांपासून हा प्रश्न माझ्या मनात घोंगावतोय. आपल्या मनात अशा प्रकारची शंका येते याची मला लाजही वाटते. महर्षी याज्ञवल्क्य म्हणाले, भिण्याचे काहीच कारण नाही. अशा प्रकारची शंका अनेक मोठमोठ्या मंडळींना आधीपासून येऊन गेली आहे. भगवान महादेवांची पत्नी भगवती सती हिला सुद्धा ही शंका येऊन गेली आहे. रामचरित मानसातील सतीची कथा. एकदा भगवान महादेव महर्षी अगस्तींच्या आश्रमात दंडकारण्यात आले. अगस्तींचा आश्रम अकोल्यात आहे. भगवान महादेव म्हणाले, मला तुमच्याकडून रामकथा ऐकायची आहे. महर्षी अगस्ती म्हणाले, ठीक आहे. आणि काही दिवसांपर्यंत महर्षी अगस्ती मुनी साक्षात भगवान महादेवांच्या पुढे श्रीरामकथा सांगत राहिले. भगवान महादेवांना संपूर्ण रामकथा ठाऊक आहे, तरी पण दीर्घकाल अगस्ती मुनी बोलत राहिले आणि भगवान महादेव ऐकत राहिले. रामकथा ही आस्वाद्य कथा आहे. ती सांगणं आणि ऐकणं दोन्हीही भक्तीचेच प्रकार आहेत. पुन्हा पुन्हा रामकथा श्रवण करण्याची आणि आपल्या कर्णरंध्रांच्या माध्यमातून अंतःकरणात रामाला साठवण्याची परंपरा आहे. आणि म्हणूनच संत शिरोमणी तुकाराम महाराज म्हणतात, न लगे मुक्ती धनसंपदा संत संग देई सदा. भगवान महादेव ऐकत आहेत आणि त्यांच्यासोबत भगवती सती देखील ऐकते. कथा सांगून झाल्यावर अगस्ती मुनी म्हणाले, देवा, कथा ऐकली, आता दक्षिणा द्या. बोला, दक्षिणा काय हवी? भगवान महादेव विचारतात. अगस्ती म्हणाले, मला तुम्ही भक्तीचं रहस्य सांगा. आता भगवान महादेव वक्ता आहेत आणि महर्षी अगस्ती श्रोता बनलेत. भगवंतांनी त्यांना भक्तीचे गूढतम रहस्य समजावून सांगितले. अगस्तींना खूप आनंद झाला. भगवान महादेव निघाले, त्यांच्याबरोबर सती देखील आहे. नेमके त्यावेळी रामचंद्र दंडकारण्यात आहेत. रामांची अवतार लीला सुरू आहे आणि भगवती जानकीच्या अपहरणानंतर ते विलाप करतायत. विलाप करताना रडत रडत अक्षरशः वृक्षांनाही विचारतायत, अरे माझी सीता कुठे? हरणांना विचारतात, तुम्ही जानकीला पाहिलं का? तुमच्या डोळ्यासारखेच तिचे डोळे आहेत. आकाशाकडे बघतात, सूर्याला विचारतात, तुला माझी सीता कुठे दिसते का? हाच प्रश्न ते दगडांना आलिंगन देऊन विचारतात. जानकीसाठी किती विलाप भगवंतांनी केला. या ठिकाणी भवभूतीने त्यांचे वर्णन केले. अपिग्रावा रोदिती अपिदलती वज्रस्य हृदयम.
भगवान रामचंद्रांचा तो विलाप पाहत असताना दंडकारण्यातल्या दगडांनाही पाझर फुटला. सीते सीते असं म्हणत भगवान भीषण विलाप करतायत. लक्ष्मण त्यांना सांभाळतायत. भगवान महादेवांनी हे दृश्य पाहिले आणि जय सच्चिदानंद म्हणून दुरूनच रामांना प्रणाम केला. गोस्वामी म्हणतात, पुनी पुनी पुलकत कृपा निकेता. भगवान महादेवांच्या सोबत असलेल्या सतीला कळेना, माझ्या एवढ्या महान पतीने एका रडक्या राजकुमाराला सच्चिदानंद म्हणून प्रणाम करावा. जगातल्या सगळ्या गोष्टी नश्वर असतात. एखाद्या गोष्टीच्या वियोगाने ज्याला आपल्यामध्ये अपूर्णता जाणवते तो सत कसला? ज्याच्याकडून उत्तर मिळू शकणार नाही त्या दगडांना, त्या झाडांना, हरणांना, मोरांना प्रश्न विचारणारा तो चित कसला? आणि जो घळघळा अश्रुपात करून टाहो फोडून रडतोय तो आनंद कसला? हा सत नाही, चित नाही आणि आनंदही नाही. आमच्या ह्यांनी मारे त्यांना प्रणाम केला. पण भगवान शंकर इतके विद्वान आहेत की त्यांच्या बुद्धीबद्दल शंका घेणे अथवा त्यांना चुकीचे ठरवणे बरोबर नाही. या प्रसंगाने तिच्या मनाची सतत घालमेल चालली होती. भगवान महादेवांशी बोलताना तिचं मन लागत नव्हतं. भगवान महादेवांनी विचारले, तुला काही झालंय का? तुला काही शंका आहे का? सती म्हणाली, होय नाथ, तुम्ही आत्ता ज्याला सच्चित आनंद म्हणून प्रणाम केला ते कोण हो? भगवान महादेव म्हणाले, अगं सती, महर्षी अगस्तींच्या आश्रमात राहून इतके दिवस आपण ज्यांची कथा ऐकली ते भगवान श्रीराम आहेत. आता सती आश्चर्याने विचारते, हे काय साक्षात परब्रह्म आहेत? महादेव हो म्हणाले. सती म्हणते, तुम्ही जे सांगता ते माझ्या बुद्धीला पटत नाही. महादेव म्हणाले, हे बघ, तुझ्या मनात शंका आली, तू जाऊन परीक्षा घे, मी इथे थांबतो. मला विश्वास असल्याने मी या वडाच्या झाडाखाली तू येईपर्यंत विश्वासाच्या छायेत बसतो. तू दंडकारण्यात हिंड आणि घे परीक्षा. भगवती सती निघाली. भगवान रामचंद्रांची परीक्षा घेण्याकरता तिने हुबेहूब सीतेचा वेश आणि रूप धारण केले. सतीने विचार केला, राम जर परमात्म स्वरूप असतील तर आपल्याला ओळखतील. विलाप करीत असताना रामचंद्रांनी समोरून येणाऱ्या सतीला पाहिले. लक्ष्मणाला देखील शंका आली, वहिनी एकदम अशा कशा आल्या? भगवान रामचंद्रांनी सीतेचे रूप धारण केलेल्या भगवती सतीला प्रणाम केला आणि विचारलं, आईसाहेब प्रणाम, भगवान महादेव कुठे आहेत? भगवती सती आश्चर्याने थक्क झाली. रामांनी आपल्याला ओळखलं हे पाहून ती महादेवांकडे धावत सुटली. ती जवळ येताच भगवान महादेवांनी विचारलं, झाली का परीक्षा? सती म्हणाली, मी परीक्षा घ्यायला गेले नव्हते. अहो, आधीच माझ्या लक्षात आलं होतं की ते परमात्मा स्वरूप आहेत. भगवान महादेव म्हणाले, मग गेली कशाला? त्यावर सती म्हणते, नाथ, तुम्ही रामांना प्रणाम केला, पण माझा नमस्कार राहिला होता म्हणून नमस्कार करायला गेले होते. याज्ञवल्क्य ऋषी भरद्वाजांना म्हणाले, जिथे साक्षात भगवान महादेवांच्या अर्धांगिनीच्या मनात रामचंद्रांच्या दैवत्वाबद्दल आशंका निर्माण होते, तिथे तुझ्यासारख्या ऋषीच्या मनात निर्माण झाल्यास मला आश्चर्य वाटत नाही.
प्रभू रामचंद्र भगवान नारायण अर्थात परात्पर परब्रह्म आहेत, परंतु ते मानवलीला करतायत. त्यांचा हा मानवाचा अभिनय इतका सुंदर झाला आहे की त्यामुळे भले भले लोक बुचकळ्यात पडले आहेत. या ठिकाणी मला कलकत्त्यात घडलेली एक घटना आठवते. कलकत्त्यामध्ये पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर एका नाटकाचे उद्घाटन करायला गेले. आपल्या देशाच्या स्वातंत्र्य संग्रामात हौतात्म्य प्राप्त झालेल्या काही वीरांच्या कुटुंबियांच्या मदतीकरता त्या नाटकाचे आयोजन झाले होते. म्हणून नाटकाच्या शुभारंभाकरिता ईश्वरचंद्र विद्यासागरांना आमंत्रित केले होते. उद्घाटन झाल्यानंतर ईश्वरचंद्र विद्यासागर नाटक बघण्यासाठी अगदी पहिल्या रांगेत बसले. ईश्वरचंद्र काही सामान्य व्यक्ती नाही. भगवान रामकृष्ण परमहंसांनी पहिल्याच भेटीत त्यांच्याबद्दल जे उद्गार काढले आहेत ते फार महत्त्वाचे आहेत. रामकृष्ण म्हणाले, आत्तापर्यंत पुष्कळ नद्या पाहिल्या, पुष्कळ नाले पाहिले, आज तुमच्या रूपाने खराखुरा सागर पाहिला. ते खरे खरे विद्येचे सागर होते. रूपानं एक महान ज्ञानी आणि श्रेष्ठ जीवनव्रती नाटक पाहायला बसला होता. नाटकामध्ये इंग्रज लोक आपल्या देशातील सामान्य नागरिकांवर कसा अत्याचार करतात याचं चित्रण होतं. इंग्रज अधिकाऱ्याच्या भूमिकेत असलेला नट आपल्या अत्याचारी सार्जंटची भूमिका इतकी उत्तम वठवीत होता की नाट्यगृहातले वातावरण एकदम गंभीर झाले. आपल्या डोळ्यासमोर हे अत्याचार घडत आहेत असं प्रेक्षकांना वाटू लागलं. ईश्वरचंद्र विद्यासागरांसारखा बुद्धिमान मनुष्य देखील विसरून गेला की आपल्यासमोर नाटक चालू आहे. त्यांनी काय करावं? त्या इंग्रज अधिकाऱ्यावर अत्यंत रागावून आपल्या पायातील जोडा काढला आणि एक बंगाली शिवी हासडत त्या इंग्रज अधिकाऱ्याला फेकून मारला. इंग्रज अधिकाऱ्याची भूमिका करणारा नट मोठा कुशल होता. त्यांनी पटकन तो जोडा झेलला आणि लोकांना सांगितलं, माझ्या अभिनय कौशल्याबद्दल मला आजपर्यंत अनेक प्रमाणपत्र मिळाली, पण आज मिळालेल्या ह्या सगळ्या प्रमाणपत्रांपैकी सर्वोत्कृष्ट प्रमाणपत्र म्हणजे ईश्वरचंद्रांचा हा जोडा. हा जोडा मी कायम सांभाळून ठेवेन. एखाद्या बुद्धिमान माणसाला भोवतालच्या परिस्थितीचे विस्मरण व्हावे असे अभिनय कौशल्य एखाद्या सामान्य नटाला जेव्हा दाखवता येत असेल तर या विश्वाच्या निर्मात्याला इतकेही अभिनय कौशल्य दाखवता येऊ नये का? तेव्हापासून आत्तापर्यंत त्यांच्या या भूमिकेने भल्या भल्यांनी भ्रमात पडावे आणि चर्चा करीत राहावे की श्रीराम साक्षात परमात्मा आहेत की मानव आहेत. लोकांना हा आपण मानवच वाटावे हेच त्यांच्या भूमिकेचे खरे कौशल्य आहे. प्रभू रामचंद्र स्वयं भगवानच, परंतु त्यांनी या अवतारामध्ये मानवाची सगळी मर्यादा उत्तम प्रकारे सांभाळली की मानवीय मर्यादांच्या अंतर्गत राहून त्यांनी आपल्या सगळ्या लीला अभिव्यक्त केल्या. त्यांनी अवतार घेण्यापूर्वी त्यांना देवांनी विनंती केली होती, मानुषम रूपम आस्थाय रावणम जही संयुगे. आणि म्हणून भगवंतांनी या अवतारामध्ये मानवीय मर्यादांचे परिपूर्ण पालन केले आहे आणि म्हणूनच ते मर्यादा पुरुषोत्तम आहेत.
महर्षी वाल्मिकींनी आपल्यापुढे उभे केलेले रामचरित्र हे मानवी भूमिकेतून उभे केले आणि म्हणून भगवान वेदव्यासांनी अध्यात्म रामायण लिहून भगवंताची भगवान भूमिका आपल्यापुढे उभी केली. म्हणून रामकथा पूर्ण केव्हा होते? वाल्मिकी रामायणातले आदर्श श्रीराम आणि अध्यात्म रामायणातले आराध्य श्रीराम या दोघांचे एकत्रित दर्शन जेव्हा आपल्या जीवनामध्ये होते तेव्हा ही रामकथा आपल्याला पूर्ण कळते. आदर्श श्रीराम आणि आराध्य श्रीराम हे दोघेही एकच आहेत, पण आपले बघण्याचे दृष्टिकोन अभ्यासाच्या वेळेला मात्र भिन्न भिन्न असावेत. गोस्वामींच्या मानस सरोवराचे चार घाट. गोस्वामी तुलसीदासांनी तर या रामकथेकडे बघण्याचे चार दृष्टिकोन प्रतिपादित केले. ते तर म्हणतात, माझी रामकथा ही रामचरित मानस आहे, म्हणजे मानस सरोवर आहे. या सरोवराचे चार घाट आहेत. या चारही घाटांवरती रामकथा चालू आहे. मात्र चारही घाटांवरती चालू असलेली रामकथा समान असली तरी त्याचा अर्थ भिन्न भिन्न आहे. सुठी सुंदर संवाद बरबीरचे बुद्धिविचारी, तेही एई पावन सुभग सरघाट मनोहरचारी. पहिल्या घाटावरती भगवान महादेव वक्ते आहेत, भगवती पार्वती माता श्रोता आहेत. दुसऱ्या घाटावर महर्षी याज्ञवल्क्य वक्ते आहेत, भरद्वाज श्रोते आहेत. तिसऱ्या घाटावरती भगवंताचे अनन्य भक्त श्री काकभूषोंडी हे वक्ते आहेत, पक्षीराज गरुड श्रोते आहेत. चौथ्या घाटावरती गोस्वामी तुलसीदासांसारखे संत वक्ते आहेत आणि सामान्यातला सामान्य माणूस या ठिकाणी श्रोता आहे. यातील पहिला घाट ज्ञानाचा, दुसरा घाट कर्माचा, तिसरा घाट भक्तीचा आणि चौथा घाट प्रपत्तीचा. जेव्हा सर्व घाटांवरती रामकथा तिचे शब्द सारखे जरी असले तरी त्याचा ध्वनी मात्र प्रत्येक ठिकाणी वेगळा आहे, ध्वन्यर्थ वेगळा आहे. ज्ञानघाटावरती भगवान श्री रामचंद्रांची कथा जेव्हा भगवान महादेव सांगतात तेव्हा या ठिकाणी भगवान रामचंद्र हे परब्रह्म तत्व आहे. यतो वा इमानी भूतानि जायन्ते येन जातानि जीवन्ति यत् प्रत्ययभिसंविशन्ति तत् विजिज्ञासस्व. अशा प्रकारचे ज्यांचे वर्णन वेदांनी उपनिषदांनी केले, तत् जलान इति शांत उपासित तस्मात् जायते तस्मिन् तिष्ठति तस्मिन् लीयते च. अशा प्रकारचे ज्या तत्वांचे वर्णन वेदांनी उपनिषदांनी केलेले ते तत्व भगवान महादेवांना राम या शब्दाच्या उच्चारात अभिप्रेत आहे. भगवान महादेवांच्या दृष्टिकोनातून श्रीराम म्हणजे वेदांत प्रतिपाद्य परमात्म तत्व. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत श्रीरामकृष्णार्पणमस्तू.